हे बघा, जरांगेनी आपलं आंदोलन अथवा आपल्या मागण्या या इथल्या लोकशाहीच्या तत्वामध्ये बसणारं आंदोलन करावं. गावगाड्यामधल्या समाजव्यवस्थेमधल्या छोट्या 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 मायक्रो ओबीसींना जर टार्गेट करायचा प्रयत्न केला तर हा लक्ष्मण हाके O B C, V J N T, S B C, S C, S T, मुस्लिम सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या गावगाड्यामधल्या समाजव्यवस्थेमधल्या ओबीसीच्या लोकांचं हिताचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरेल. नेते समतेचा, समतेचं तत्व या देशाला सांगणारे, पुरोगामी विचार सांगणारे नेते ज्या महाराष्ट्रानं दिले त्या महाराष्ट्रामध्ये एक सुमार बुद्धिमत्तेचा एक माणूस पुढे येतो, झुंडशाहीच्या जोरावरती इथली व्यवस्था वेठीस धरतो, इथलं संविधान वेठीस धरतो. याचा आउटपुट काय होणार आहे? याचा आउटपुट हे आता तुम्ही कोणी बारसकर महाराज सांगितले, अजून कोणतरी आमच्या सन्माननीय महिला सांगितल्या, जे असत्य आहे त्याचं उत्तर असत्यच येणार आहे.
सगळे सोयरे यांना देखील आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे आता आक्रमक झालेले आहेत. मात्र आंदोलन सुरू करताना त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते होते, जे लोक होते, जे नेते होते ते एक एक करून आता मनोज जरांगे यांच्यापासून वेगळे व्हायला लागलेत आणि वेगळं झाल्यानंतर मनोज जरांगे यांची पद्धत कशी चुकीची आहे यावर उघडपणे बोलायला लागले. त्यातलेच एक आहे ओबीसी नेते लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके यांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे आडमुठेपणा करत आहेत. मनोज जरांगे यांनी संविधानाचा, कायद्याचा व्यवस्थित अभ्यास करावा आणि मग आपलं मत प्रदर्शित करावं. लोकांना शिव्या देऊन, लोकांना धमक्या देऊन, अरेरावीची भाषा करून आरक्षण मिळवता येणार नाही असं लक्ष्मण हाके यांचं ठाम मत आहे. लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात उघड उघड मोर्चाच सुरू केलाय की काय असं वाटायला लागलंय. कारण लक्ष्मण हाके रोज नव्याने काहीतरी आरोप मनोज जरांगे यांच्यावर करत आहेत. आधी हा पूर्ण व्हिडिओ आपण बघूया की लक्ष्मण हाके नेमकं काय म्हणत आहेत.
हे बघा, जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे हेच आंदोलन मुळात बेसलेस, कायदा सुव्यवस्था चॅलेंज करणारं आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करणारं अशा पद्धतीचं हे आंदोलन आहे आणि हे अज्ञानावर आधारित आंदोलन आहे. हे आंदोलन हे बघा, एखाद्या चळवळीचं नेतृत्व जेव्हा एखादा नेता करत असतो त्यावेळी त्या नेत्याचा तेवढा अभ्यास असतो, तेवढा वकूब असतो, तेवढी त्याला इथली समाजव्यवस्था माहीत असते आणि तज्ज्ञ लोकांकडून चळवळीचं नेतृत्व केलं जातं. जरांगे पाटील हा मला आरक्षणाच्या चळवळीमध्ये झिरो टक्के नॉलेज असलेला हा माणूस आहे आणि मग खोट्यावरती आधारित बेसलेस गोष्टी जर तो करत असेल तर ह्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं अजून पुढं पुढं जाऊन अजून काही गोष्टी होतील. मुळात चुकीच्या गोष्टी संकल्पनावर आधारित जर एखादी गोष्ट असेल तर ती चूक कधी ना कधी वास्तव समोर येणारच आहे.
आता त्यांनी असं सांगितलं चोवीस तारखेनंतर त्यांचं ज्या आंदोलनाची दिशा असेल पुढची ती ठरवली जाईल. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल या गोष्टीसमोर?
हे बघा, जरांगेनी आपलं आंदोलन अथवा आपल्या मागण्या या इथल्या लोकशाहीच्या तत्वामध्ये बसणारं आंदोलन करावं. पण जरांगे पाटलांनी जर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी नेत्यांना, ओबीसी कार्यकर्त्यांना गावगाड्यामधल्या समाजव्यवस्थेमधल्या छोट्या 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 मायक्रो ओबीसींना जर टार्गेट करायचा प्रयत्न केला तर हा लक्ष्मण हाके O B C, V J N T, S B C, S C, S T, मुस्लिम सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या गावगाड्यामधल्या समाजव्यवस्थेमधल्या ओबीसीच्या लोकांचं हिताचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरेल आणि मग जी कायदा सुव्यवस्था निर्माण होईल त्याला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, या महाराष्ट्रामधले आमदार, या महाराष्ट्रामधले खासदार, या महाराष्ट्रामधले लोकप्रतिनिधी जे या ओबीसींच्या बाबतीमध्ये दुय्यम भूमिका घेताना दिसतात, सापत्न वागणूक या ओबीसींना देताना दिसतात, या सगळ्या लोकांना या व्यवस्थेमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही जाब विचारू.
राज्य मागासवर्ग आयोगाकडून आता जो अहवाल दिला आहे त्यामध्ये अठ्ठावीस टक्के मराठा समाज आहे आणि तो मागास असल्याचा त्यांनी अहवाल सादर केला. अर्थात तो मंजूर देखील आता विधिमंडळामध्ये झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माजी सदस्य राहिलेले आहेत मागासवर्गीय आयोगाचे?
हे बघा, स्टेट बॅकवर्ड कमिशननं जे एक्झर्शन केलेलं आहे, जे काही मेहनत घेतलेली आहे, मुळात हे जे स्टेट बॅकवर्ड कमिशननं जे जो अहवाल तयार केला आहे हा बेसलेस आहे. ही मास कॉपी आहे, मी वेळोवेळी सांगत आलोय. मास कॉपी यासाठी एका बाजूला क्वेश्चनर तुम्ही दिला आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर हे लिहा, या प्रश्नाचं उत्तर हे लिहा, घर असेल तर असंही घर म्हणून सांगा, नोकरदार असेल तर नोकरी नाही म्हणून सांगा, दारात फोर व्हीलर असेल फोर व्हीलर, तो आपला स्वयंसेवक जाऊन विचारतो ही गाडी कुणाची, तर तो म्हणतोय पाहुण्याची गाडी. म्हणजे जर इथं मास कॉपी घडत असेल आणि त्या मास कॉपीमधून जर सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव टक्के मार्क्स पडत असतील आणि त्या अहवालावरती आधारित जर तुम्ही असा अहवाल तयार केला जात असेल, त्या अहवालामध्ये नऊ सदस्यांपैकी सगळ्यांनी एकमतानं आपलं मत दिलं का, कन्क्लुजन काढलं का, विरोधात कुठल्या सदस्यांनी काय अहवाल लिहिला का, हे ह्या महाराष्ट्रामधल्या तमाम जनतेला हवंय, पाहिजे. तुम्ही नक्की काय असं एक्झर्शन केलंय, काय असं संशोधन केलंय की संशोधन केलंय आठ दिवसाच्या कालावधीमध्ये? इन्फॉर्मेशन गोळा करणं म्हणजे सामाजिक न्याय, सामाजिक मागासलेपण तपासणं असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळं या न्यायमूर्तीच्या, या स्टेट बॅकवर्ड कमिशनच्या अध्यक्षांच्या एकूण बायस भूमिकेवरती, या आयोगाच्या पुनर्गठनावरती, या आयोगामध्ये आपल्याला हवे ते सदस्य कोंबणे आणि अजेंड्यावर काम करायला लावणे या शासनानं, याकडं आम्ही सर्वोच्च न्यायालयाचं लक्ष निश्चित वेधून घेऊ.
आता हे राज्य मागासवर्गीय आयोगाने जे मसुदा मांडला, जे अहवाल दिला, त्या अहवालामध्ये काय अशा गोष्टी राहिल्यात, काय एरर्स आहेत की त्यामुळे या आरक्षणाला बाधा होऊ शकतो?
हे बघा, मुळात स्टेट बॅकवर्ड कमिशनचं हे एक्झर्शन हे बेसलेस, खोट्या माहितीवरती आधारित आहे. खोट्या माहितीवरती यासाठी म्हणतोय मी की यांनी जी माहिती भरली ती क्रॉस चेक करण्यासाठी, क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी ना स्टेट बॅकवर्ड कमिशनकडे कुठली यंत्रणा होती, ना महाराष्ट्र शासनाकडे कुठली यंत्रणा होती. बरं, याच्याही पलीकडे जाऊन एखाद्या कुटुंबानं जर खोटी माहिती भरलेली असेल तर त्यांना शिक्षा करण्याचा अधिकार ना स्टेट बॅकवर्ड कमिशनला आहे, ना महाराष्ट्र शासनानं त्या बाबतीत कुठलंही डिक्लेरेशन केलेलं आहे.
त्यामुळे ही सगळ्या खोट्या माहितीवर आधारित, मास कॉपीवर आधारित हा अहवाल होता. आणि मास कॉपीवर आधारित असल्यामुळं हाऊसमध्ये, कायद्याच्या सभागृहामध्ये ज्या महाराष्ट्राच्या बारा करोड जनतेनं, ज्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या सगळ्या ओबीसी विजयंतीने जे लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवले, तिथं एक मिनिटाची चर्चा होऊ नये. पॉझिटिव्ह तरी चर्चा व्हायला अपेक्षित होती, निगेटिव्ह सोडून द्या. कुठल्याही एकाही ओळीची चर्चा न होता एकमतानं ठराव मंजूर होतो. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या संविधानिक आयोगानं दिलेल्या अहवालावरती या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये चर्चा होत नसेल तर मला वाटतंय हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा, महाराष्ट्राचा अवमान या महाराष्ट्रामधले विधानसभेचे सदस्य करताना दिसून आले, मुख्यमंत्री करताना दिसून आले, उपमुख्यमंत्री करताना दिसून आले आणि शर्मेनं पुरोगामी महाराष्ट्राची शर्मेनं मान खाली गेली.
आता ज्या प्रकारे फार तत्काळ आणि फार गतीने हे सगळं डेटा जमा करण्यात आला आहे, हे सगळं दिलंय आणि एवढं करून सुद्धा जर सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आला या आरक्षणाला, त्याला जबाबदार कोण असणार आहे नेमकं, तुम्हाला काय वाटतं?
याला याला जबाबदार महाराष्ट्र शासन आहे, याला जबाबदार बारा करोड जनतेचं दायित्व असलेला मुख्यमंत्री जो बायस भूमिका घेतोय, एका कम्युनिटीला झुकतोय, बाकीच्या कम्युनिटींची मतं लक्षात घेत नाही, बाकीच्या कम्युनिटीचे आरक्षण बचाव मोहिमेसाठी आज कीर्तनवाडीला उपोषण करता होता, सावित्रीमाई फुले यांच्या जन्मगावी नायगावला उपोषण करता होता, चौंडीला उपोषण करता होता, तिथं मुख्यमंत्री किंवा हे आमदार किंवा यामधला एखादा खासदार एकही माणूस जाऊ शकत नाही. चाललंय का नक्की महाराष्ट्रामध्ये? ओबीसी विजयंतीच्या मताचा अधिकार या व्यवस्थेने काढून घेतला की काय? आमच्या हिताचं रक्षण या मुख्यमंत्र्याला नाही का? असे अनेक प्रश्न आम्हाला या इथल्या व्यवस्थेकडून, मुख्यमंत्र्याकडून आमच्या ओबीसीच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना आहे. आणि जर जरांगेंच्या माध्यमातून चोवीस तारखेपासून जर ओबीसीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या प्रॉपर्टीला जर लक्ष केलं गेलं तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि जी परिस्थिती निर्माण होईल त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतील.
आता हे चोवीस तारखेनंतर जे आंदोलन सुरू आहे, जे काही जरांगे पाटलांची घोषणा असेल, तुम्हाला असं वाटतं का की महाराष्ट्रामध्ये एक मोठं संघर्ष निर्माण होईल, मोठा पेच निर्माण होऊ शकतो महाराष्ट्रात या आंदोलनामुळे?
निश्चित छत्रपती शिवाजी महाराजांचं अठरा पगड जनतेचं रयतेचं राज्य, ज्या महाराष्ट्रानं या देशाला दिशा दिली, ज्या महाराष्ट्रानं या देशामध्ये पुरोगामी विचार दिला, ज्या महाराष्ट्रानं फुले शाहू आंबेडकरांसारखे नेते, समतेचा समतेचं तत्व या देशाला सांगणारे, पुरोगामी विचार सांगणारे नेते ज्या महाराष्ट्रानं दिले, त्या महाराष्ट्रामध्ये एक सुमार बुद्धिमत्तेचा एक माणूस पुढे येतो, झुंडशाहीच्या जोरावरती इथली व्यवस्था वेठीस धरतो, इथलं संविधान वेठीस धरतो. याचा आउटपुट काय होणार आहे? याचा आउटपुट हे आता तुम्ही कोणी बारसकर महाराज सांगितले, अजून कोणतरी आमच्या सन्माननीय महिला सांगितल्या, जे असत्य आहे त्याचं उत्तर असत्यच येणार आहे. तुम्ही
तुम्ही जरांगे पाटलांना काही आव्हान का करत नाहीत, म्हणजे शांततेने आपण घेतलं?
जरांगे जरांगे पाटलांनी पुढे यावं आणि जे गरिबांचा लढा आहे, जो वंचितांचा लढा आहे, त्याची कारणं नक्की कोणती आहेत याच्यावरती विचार करावा. आरक्षण म्हणजे गरिबीचं कारण नाही आहे जरांगे पाटील. अहो, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे.
ज्या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष इथल्या कारुनारूला, बारा बलुत्या आलुत्याला, भटक्या विमुक्तांना, देवधर्माची आराधना उपासना करणाऱ्या भटक्या विमुक्तांना, मेंढपाळीचा व्यवसाय करणाऱ्यांना, ज्यांना गुन्हेगार जमाती म्हणून शिक्का मारला, अशा लोकांना इथल्या व्यवस्थेमध्ये, इथल्या सिव्हिलायझेशनमध्ये प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. हे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, राशनचं दुकान नाही जरांगे. अरे ते कळलं पाहिजे तुम्हाला राव. तुमचे सल्लागार कोण आहेत? सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करा म्हणावं राव. जरांगे अरे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, असंविधानिक आहे. आणि जर तुम्ही असंच करणार असाल तर महाराष्ट्रामध्ये भले भले लोक अडचणीत येतील तुमच्या भूमिकेवरून.
मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का की मनोज जरांगे यांची आंदोलनाची पद्धत ही चुकीची आहे? त्यांची अधिकाऱ्यांशी आणि नेत्यांशी बोलण्याची जी पद्धत आहे ती देखील चुकीची आहे. मनोज जरांगे यांनी थोडं विनम्र होऊन बोलायला हवं. मात्र मनोज जरांगे यांचे पाठीराखे, त्यांचे समर्थक यांचं म्हणणं असं आहे की जरांगे जे बोलत आहेत ते अगदी योग्य आहे. इतके दिवस संघर्ष करून सुद्धा आमच्या हाताला काहीच लागलेलं नाही आहे, असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे. मात्र अनेकांचा प्रश्न असा आहे की मग नवी मुंबई वाशी येथे जो गुलाल उधळण्यात आला तो कशाचा होता? सरकारने अध्यादेश देखील दिला. या व्यतिरिक्त एक दिवसीय अधिवेशन घेऊन दहा टक्क्यांचं आरक्षण देखील कबूल केलं. मग आता हे उपोषण आणि आंदोलन कशासाठी? मित्रांनो, यावर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांसोबत शेअर देखील करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.